नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी आले आहे आमच्या गावातल्या रेल्वे स्टेशनला. ही बघा, ही ना जिंतीचं रेल्वे स्टेशन आहे. पूर्ण स्टेशन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगते, मीच पहिल्यांदाच बघते, कारण मी ना जवळजवळ 10-15 वर्ष झालं रेल्वे स्टेशनला आलेली नाही. पहिला प्रवास माझा ना रेल्वेनीच होता, म्हणजे नाही का पोपळजला जायचं, पोपळजवरून यायचं, पॅसेंजरने जायची यायची. पण जसं म्हणजे आता 10-15 वर्ष झालं इकडं आलीच नव्हती मी. आज पहिल्यांदा आले, ती पण ह्या ताईंना सोडवण्यासाठी. बघा, ह्या आपल्या ताईत माझ्या जाऊबाई, तुम्हाला काल मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. तर हे आज चाललेत मुंबईला, सगळीजण चालले, तर सगळ्यांना सोडवायला मी, दाजी, स्वीटी, आम्ही सगळेजण आलो इथं.
तुम्ही पण या मुंबईला.
हा?
तुम्ही पण चला मुंबईला.
आपले मुंबईचे पण यूट्यूब फॅमिली भरपूर येतं, यांना ओळखत असाल तर सांगा कोणी, माझ्या जाऊबाई येतं. तर चला तुम्हाला ना आज रेल्वे स्टेशन दाखवते. इथंच पहिल्यांदा म्हणजे आम्ही यायचो ना इथंच असं ह्या साईडला अगोदरचं स्टेशन होतं, आता ना ह्या साईडला झालं ते रेल्वे तिकीटचं असतं ना ते. तर चला आपण दादरवरती चढून बघूया कसं कसं किती सुधारणा झाली. आधी पहिलं एक एक रोल होता, दोन होते ते ट्रॅक किती होते?
काय माहिती,
दोन दोन.
दोन होते ना, आता चार झालेत बघा पूर्ण अशी.
दोन असतील.
ए चल बाबू,
बाबू चल.
चला.
दादर. आम्ही याच्या आधी आलतो ना मुंबईला जाताना मी.
मी हा, तू कधी इथून गेले रेल्वेत बसून?
हा, रेल्वेने मुंबईला जाताना ती नाही का चिंगुताईच्या लग्नाला, चिंगुताईच्या लग्नाला है ना काकी?
हा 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 हा, इथून गेलतो का?
हा, डिसेंबर महिन्यात 25 तारखेला लग्न होतं.
हा, तुम्ही आलेलात नाही का? हा
हे असं काय म्हणतात ह्याला, दादर म्हणतात काय?
हा, तर ही आमच्या गावातलं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही म्हणसाल ताई आम्हाला काय रेल्वे स्टेशन माहिती नाही का, तू दाखवायला लागले. पण ही माझ्या जिंती गावातलं माझ्या सासरचं रेल्वे स्टेशन आहे, त्याच्यामुळे दाखवते तुम्हाला, सांगते.
हिनेच पहिल्यांदा बघितलंय, तूच पहिल्यांदा बघितलंय.
तर हा हा, मीच पहिल्यांदा आली झाल्यापासून, कारण कधी योगा योगा आलाच नाही इकडे यायचा. कारण काय, हा दम भरला एवढ्या पायऱ्या चढतो दम भरला.
दम.
तर आता ना किती वाजले तर
आता होय 2:40.
2:40 झाले, तर 3, 3:15 पर्यंत पॅसेंजर येईन. मग यांना जायचं इथून पुण्याला, पुण्यावरनं रेल्वे धरून दुसरी गाडी धरून. तर ह्या साईडने बघा, साईडचं वातावरण
दम लागतोय का चढायला?
दम लागतोय मग.
नाही होत आता.
पूर्ण अशी म्हणजे जाय घेतले नाही का, लहान लेकरं हे असते, एवढसा कप्पा याच्यातनं म्हणलं तरी जायला बसले, तर लेकरांचं काय सांगता येत नाही.
मग छान केलंय आता.
हा, हे बघा,
हो, सावधान.
पहिले स्टेशन तो आम्ही ना त्या साईडने येत होतो. हो, त्या साईडने ती फुलाचं आणि वडाचं झाड आहे ना, त्या साईडने यायचो आणि तिथंच बसायचं.
हा, माहिती मला.
आणि इथंच रेल्वे थांबायची, पॅसेंजर ही आलेली इथंच. आता ह्या साईडला थांबते बघा, ह्या साईडला झाले असं. इकडे बघा, तिकडं तुमचं दाजी आणि अशोक भाऊजी बसलेत बघा, दोघं जण बसलेत तिकडं. आणि आम्ही आलो इकडं. सोहन गाडीतलं पेट्रोल संपलं.
कसलं भारी वाटतंय बघ ना.
हा, आबांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, त्याच्यामुळे ते गेले तिथं. कारखाना आहे बघा, ही समोर कारखाना दिसतोय ना, तर तिथं मकाई कारखाना आहे तो, पेट्रोल आणायला गेलेत.
येतोय बघा ही.
कसलं भारी, किती किती लांबवर हे असं केलंय ना. तर आता ह्या साईडने उतरून आपल्याला रेल्वेतनं पलीकडे जावं लागेल. जमन का? हा, मधनं मधनं उडी मारायला येईल ना, जमन ना.
उडी मारायला येईन का?
पण रेल्वे नाही यावं इथं, त्या लोकांनी नाही खवळावं आपल्याला.
नाही खवळत.
नाही ना?
नाही तर परत मग डबल हेल्पटात करावं लागेल.
हा, पण काय गरजच नव्हती तिकडून चढायचं आणि इकडून यायचं, दिसतं हे सगळं माहिती होतं. पण आपले एक आले पहिल्यांदा, त्याच्यामुळे म्हणलं.
ट्रेन आले की उडवून टाकेल.
हा?
हम्म.
नाही, ट्रेन बघत बघत जाऊ ना आपण.
मधनं जास्त बोलले की. नाही येत जास्त.
हा, नाही येत.
इथं नसतेच जास्त ट्रेन.
हो. मस्त असं दिसतंय बघा. तुम्ही कधी आलात का जिंती स्टेशनवर? नाही इकडं कुठं प्रवास केलाय का? नक्की सांगा कमेंट करून. चला आता बघू याच्यातून ह्या रेल्वेमधनं कोण कोण कसं कसं जाते ती. कोणी वरडू नाही फक्त. आऊ ए काय?
काय किड काय बी पडतं वरनं.
नाही, ते उडत होत.
ऊ ऊन लागतंय किती.
कसं तिकडून चाललो इकडून असं मोकार हे पाय दुखायला कार. चला चला पलीकडच्या साईडला इथूनच जाऊ, त्यांच्या समोर नको वर येत नाही. जाऊ का काय?
बघाय मम्मी आधी इकडे तिकडे.
उंच आहे.
नको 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 नको, आपलं वरनं चल माघारी.
नको, चल चल, मी चालली, चल.
चल.
अ, लय खाली ती.
नाही, आताच रेल्वे गेली. चला ए बाबू, चल पळत.
जावा जावा तुम्ही, जावा तुम्ही जावा.
चल उतर उतर. नाही नाही, नको नको, उतर तू पण. चल चल आमच्या बरोबरच.
अय्यो बाई, अय्यो.
हाय दमाने दमाने चल. हा दमाने चला. ओ ओके चला. कसं काय चाललंय आम्ही बघितलं का? रेल्वेतनी <laughs> रुळा रुळाने
रेल्वेतनं चाललंय व्हय तवा.
रुळा रुळाने चाललंय बघा.
प्लॅटफॉर्मवरून.
आणलं नाही पाहिजे कोणी बस.
दमानी.
आ? ओके आलो इथून गेलो मोकार इकडून आलो. चला आता दाजींकडे जाऊ. घाम घाम झाला. हो तहान पण लागली, नरड्याला कोरड पडली. ऊनच असले आता दुपारचे.
तो पप्पा
यांना पण वाटतंय का जावं तो ती मला वाटलं सामानापाशी त्यांना म्हणलं तुम्ही बसा सामानापाशी राखण, आम्ही येतोय फिरून.
तिकडं जायचं तर जावा.
काय झालं?
काय नाही, चला ना तुम्ही. मी आपला हसायला आलो मला.
काय नवीन स्टेशन ह्या साईडला तयार झाले. प्रतीक्षालय, जिंती रोड, जिंती.
उन्हातान्हाचं झाड कसलं हिरवगार आहे.
डोकं आपलं पण आता ही बघा इथं सामानापाशी या दोघांना राखण बसवलंय.
पप्पा इथं बसलेत.
म्हणलं आम्ही इथं पाय मोकळा करून राखण.
आला पाय मोकळा करून.
मग काय तर
आई कुठून कसं आलं बघितलं तुम्ही?
बघितलं, इकडे जाऊन येत, खाली उतरून आला तिकडे.
खाली उतरून बघितलं तुम्ही?
मग आम्ही काय अंदाज आहे काय?
म्हणलं तुमचं लक्षच नाही वाटतंय आमच्याकडं.
एवढ्या बॅग इथं.
काय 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 चालवलंय बॅगेतनं? येताना दोन, जाताना चार.
चार आहेत होय, ते पाच सहा आहेत पार.
लय गरम व्हायला लागला आता. बघितलं जिंतीचं रेल्वे स्टेशन कसं आहे? भरपूर अशी सुधारणा झालेली आहे पहिल्यापेक्षा. जेव्हा मी यायची ना त्यावेळेसपेक्षा. माझा शंभू 1.25 महिन्याचा होता ना त्यावेळेस पण मी ना रेल्वेने आलेली, पॅसेंजरने आलेली. चला असू द्या, काय नाही. आता रेल्वे आली, हा हवा चांगली सुट, तर झाडी पण आहेत ना त्याच्यामुळं भारी वाटतं.
हवा लय भारी सुटली, लय हिरवीगार मस्त पैकी झाड आहे तिथं.
तर आता यांनी गेल्यावरती आम्ही पण जाणार आहेत घरी. आणि घरी गेल्याच्या नंतर ना उरकून आवरून देलोडीच्या यात्रेला जायचंय संध्याकाळी 5 वाजता. तर बघू आता पॅसेंजर कधी येते ती.
हॅलो.
तर
ही ब्लॉग आत्ताच टाकायचं आहे.
हा, बोला की.
तर आम्ही संध्याकाळी जाणार आहे बघा देलोडीच्या यात्रेला आणि तिथं पण भरपूर फॅन आहेत आपलं.
हा, स्टेशन आहे. माघारी जायचंय, पॅसेंजर गेल्यावर.
युट्यूब फॅमिली आपली.
हां, तर संध्याकाळी आम्ही येणार आहे बघा तिथं नाही
हा.
ही काय करतोय ग?
का. काय काय असतं का तिथं?
उन्हात फोटो काढतोय कसा.
ओ my God, काय काय असतं का तिथलं तसलं ती
नाही, घरचे घरचे आहेत. हा, मिस्त्री
कावडे असतात,
कावडी?
आहेत पण ते.
कावडे असतात. नंतर ना काय ती म्हणतात, शेरण्या असतात वाटायच्या ती.
हा, घरचे काय जायचं की.
तर गेल्यावरती तुम्हाला सगळं दाखवते, यात्रा दाखवते, काय काय असतंय ते दाखवते.
तुम्ही कुठं घरीच आहेत काय? हा, मग तुम्हाला यायचंय का पुढं?
तर चला असू द्या, या व्हिडिओला इथं चेंज करते आता.
नाही नाही, रानात यायला टाईम आहे अजून, घरी जायचं, घरी झोपायचं आणि घरचे पण आहेत ना.
आणि हे गेल्याच्या नंतर आम्ही जातो घरी आणि उरकून जातो देलवडीला.
मी म्हणलं तिथनं इकडे येते काय की वर आपलं बसायचं का तुम्ही सांगितलं.
मस्त अशी हवा सुटली, नारड्याला कोरड पडली, त्याच्यामुळे काय बोलावं कसं बोलावं काय सुचत नाही.
हा हा हा, मोटरसायकल घेऊन आलता की मग?
ही बघा कशी बसली होती तिकडं मस्त अशी. चला बाय बाय, त्यांना बाय करायला.
कांदा हे होय. नाही, आज फॅमिली आहे मग सगळे सांगितलं.